आज आपण विदर्भात तयार करण्यात येणारी पारंपरिक आणि चविष्ट अशी कढी गोळे ही रेसिपी बनवणार आहोत, जी विशेषतः महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. कढी ही बेसन व ताकापासून बनवली जाते आणि त्यात गोळ्याचा स्वाद मिळतो. कढी गोळे सणावारांना किंवा रोजच्या जेवणातही बनवली जातात. भाकरी, पोळी, भाताबरोबर आपण हे कढी गोळे खाऊ शकतो. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. चला तर आपण बनवूया कढी गोळे. यासाठी 1 कप उडीद, मूग, चना ह्या तिन्ही डाळी मी मिक्स घेतल्या आहे. ह्या तिन्ही डाळी आपण 3 पाण्याने स्वच्छ धुवून 6 तास मुरायला ठेवू. सकाळी 6 वाजता डाळ भिजायला घातली तर 11 वाजेपर्यंत डाळ चांगली मुरते. ही डाळ आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. पूर्ण पाणी काढून एका कपड्यावर डाळ पुसून घ्यायची. कढी गोळ्यासाठी आपण वाटण बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक, 10-12 मिरच्या, मूठभर कढीपत्ता, मूठभर कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्यासहित कोथिंबीर घ्यायची, अर्धा चमचा जिरं, जाडसर वाटण तयार करून घ्यायचे. वाटण आपण काढून घेऊ आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण कोरडी झालेली डाळ बारीक वाटून घेऊ. रवाळ डाळ वाटायची. एका पॉटमध्ये ही डाळ आपण वाटलेली काढून घेऊ. डाळ वाटताना पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. एकदम डाळ वाटून सुकी सुकी झाली पाहिजे.
बघा, एकदम सुकी डाळ झालेली आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. आपण जे मिरचीचे वाटण बनवले होते ते यामध्ये अर्धे वाटण आपण टाकून घेऊ. चिमूटभर हळद, अर्धा चमचा तिखट. तिखट बेताने घाला. आपण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे तिखट घाला. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा मीठ. डाळीमध्ये सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊ. हाताने व्यवस्थित मिक्स करा. यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊ. मी छान हाताने मिक्स करून घेतले आहे. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि आपल्या आवडीप्रमाणे जसे लहान मोठे गोळे करून घ्यायचे. डाळ रवाळ आणि कोरडी वाटल्या गेल्यामुळे बघा गोळे किती छान येत आहे, हाताला चिटकत नाही. आपण सगळे गोळे बनवून घेऊ. सगळे गोळे तयार झाले आहे. आता आपण कढीची तयारी करू. कढीसाठी मी एका पॉटमध्ये अर्धा लिटर दही घेतले. दही आंबट घ्यायचे. यामध्ये 2 चमचे बेसन घालून घेऊ. माझे दही घट्ट असल्यामुळे बेसन कमी लागते.
जर तुमचे दही पातळ असेल तर अर्धा चमचा जास्तीत जास्त बेसन जास्त लागू शकते. ही कढी पातळच असते. छान मिक्स करायचं. माझा बाऊल छोट्या असल्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेते. बेसन दह्यात एकत्र करून गाठी होणार नाहीत याची काळजी घ्या. चांगलं मिक्स करायचं. यामध्ये लागेल तसे थोडे थोडे पाणी घालू. एक मोठ्या आकाराचं पातेलं आपण ही फोडणी घालायसाठी करू, कारण की कढी ही आपल्याला पातळ करावं लागते, त्यामुळे भांडं मोठंच घ्या. 1 चमचा साजूक तूप. मी ही कढी तुपात बनवली आहे, तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तुपात अर्धा चमचा जिरं घालू, कढीपत्ता आणि जे उरलेलं अर्ध वाटण आहे ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, मसाला छान भाजला गेला आहे. फोडणीचा खूप सुगंध सुटला आहे. यामध्ये आता आपण ताक टाकून घेऊ. जे आपण ताक करून ठेवले आहे पातळ, ते यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि सतत कढी ही ढवळत राहायची. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आणि सतत ढवळायचं. आपण जर ही ढवळलं नाही, सारखं हलवलं नाही तर ही कढी फुटते. थोडं थोडं पाणी घालायचं.
अर्धा लिटर दह्यामध्ये मला एक भांडभर पाणी लागलं. या भांडभर मी पाणी टाकलेलं आहे. दही घट्ट असल्यामुळे बेसन कमी लागते आणि पाणी जास्त लागते. सतत ढवळत राहायचे. आता यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालून घेऊ. कढीला चांगली उकळी आली आहे. आता यात एक एक गोळा आपण सोडायचा. कढीला चांगली उकळी आल्यानंतरच गोळे सोडायचे आणि ते पण हळूहळू सोडायचे. गोळा टाकल्यामुळे कढीचं टेम्परेचर कमी होते, म्हणून थोडं टेम्परेचर वाढू द्यायचं आणि नंतर गोळा टाकायचा. अशा प्रकारे एक एक करत आपण सगळे गोळे टाकून घेऊ आणि लगेच याला चमचा लावायचा नाही. चमचा जर तुम्ही लावला तर हे गोळे फुटतात. थोड्या वेळातच हे गोळे वर तरंगतात. हे बघा, माझा एकही गोळा फुटला नाही. उकळत्या कढीमध्ये टाकले तरच गोळे फुटत नाही, नाहीतर गोळे फुटते. मी सगळ्या प्रकारच्या टिप्स तुम्हाला सांगत आहे. लहानात लहान गोष्ट पण मी तुम्हाला सांगते. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी पूर्ण कृती दिली आहे, त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की बघा. विदर्भातील ही पारंपरिक रेसिपी आहे, माझ्या आजी पणजीच्या काळातली. दुष्काळामुळे भाज्या मिळायच्या नाही तेव्हा अशा चविष्ट आणि पौष्टिक अशा भाज्या आम्हाला खायला मिळायचे. विदर्भात हे कढीगोळे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तुरीच्या शेंगा बाजारात आल्या की त्याच्या दाण्यापासून, हिरव्या चण्याच्या दाण्यापासून पण हे कढीगोळे बनवतात. आज मी मिक्स डाळीपासून बनवले आहे. तुम्ही नुसत्या चण्या डाळीचे बनवू शकता, खूप छान लागते. विदर्भात यावर शेंगदाणा तेल वरून घेऊ, शेंगदाणा तेलामध्ये मिरची तळून वरून घेऊन खातात. गोळे छान वर तरंगायला लागले आहे. आपले कढीगोळे शिजले आहे. आपण आता हे कढीगोळे 10 मिनटं बारीक गॅसवर शिजू देऊ. म्हणजे जर थोडीफार जर कसर राहिली असेल तर ती भरून निघेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ती आवडली असेल तर तुम्ही मला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणती रेसिपी हवी हे मला कमेंटमध्ये कळवा. तसेच तुम्हाला काही वाटत असेल, तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट जरूर करा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. धन्यवाद. Thank.